शेतकरी बंधू नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चिंचेबद्दल माहिती घेणार आहोत. पी के एम चिंच, दोन वर्षाचं रोप, तीन किलोच्या बॅगमध्ये. ही जात इतर चिंचेपेक्षा उत्पादन चांगले असणारी, त्याचबरोबर काकण मोठं असणारी जात. चिंचेची लागवड जर म्हटलं तर दोन वर्षाचं रोप लावलं तर आपण पंधरा बाय पंधरावरती लावायचं आहे. तीन किलोच्या बॅगमध्ये रोप असतं. लावल्यापासून तीन वर्षांनी उत्पादन चालू होते. आणि ॲडव्हान्समधली जात पी के एम वन म्हणून येते. त्या थाई चिंच म्हणतात. फास्ट वाढतं, उत्पादन चांगलं आणि आयुष्यमान आपल्याला दीडशे वर्षापर्यंत. व्हिडिओमध्ये आपण दोन वर्षे, तीन वर्षे, चार वर्षे, पाच वर्षे ह्या स्टेजमधली झाडं बघणार आहे. आपल्याला हे रोप एकशे साठ रुपये रोप बसतं तीन किलोच्या बॅगमधील. आता जी चिंच एक वर्षामधून आपण एक वर्षाचं रोप दोन वर्षामध्ये रिबॅगिंग करून त्या रोपाला वाढवलं जातं आणि त्यानंतर ते रोप आपल्याला एकशे साठ रुपयाला बसतं. चिंच म्हटलं तर उत्पादन हमखास आणि कलमी रोप असल्यामुळे डेरेदार होतं, उंच वाढत नाही. त्याचबरोबर उत्पादन चांगलं असल्यामुळे ह्या चिंचेला मागणी चांगली आहे. चिंच आंबट गोड असते. त्याचबरोबर बाजारामध्ये चांगली किंमत असणारी. आज चिंचेचा जो भाव आहे बाजारामध्ये साडेसहा हजार रुपये क्विंटलचा भाव आहे ह्या वर्षीचा. प्रत्येक वर्षी शे दोनशे रुपयांनं दर हा वाढत असतो. आंबट गोड चिंचेला बाजारामध्ये चांगली मागणी, त्यापासून बाय प्रो प्रोडक्ट बनत असतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आज दिनांक सत्तावीस चार दोन हजार चोवीसला हा व्हिडिओ आपण पी के एम वन चिंचेचा बनवत आहोत. बऱ्याच शेतकरी बंधूंना पी के एम फाईव्ह म्हणून जी चुकीचा व्हिडिओ लोकांनी पाहत आहेत, तर पी के एम फाईव्ह ही चिंचेमध्ये जात नाही, पी के एम वन ही जात आहे. संकरित जात, उत्पादन चांगलं, खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. याच व्हिडिओमध्ये आपण तीन वर्षे, चार वर्षे, पाच वर्षे या चिंचेची माहिती घेत जाणार आहोत. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत सर्व तयार झाडे, फळझाडे मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर. याच पुढे व्हिडिओ मोठा असणार आहे. आपण तीन वर्षाची चिंच, आता ही दोन वर्षाची पाहत आहोत, तीन वर्षाची चिंच पाहणार आहोत. शेतकरी बंधू नमस्कार.
सत्तावीस चार दोन हजार चोवीसच्या व्हिडिओमध्ये आपण पी के एम वन चिंचेची माहिती घेत आहोत. लागवड अंतर वीस बाय वीस, एका एकरामध्ये एकशे वीस रोपं. ही तीन वर्षाची रोपं आहेत, जिची किंमत इथं जाग्यावरती साडेतीनशे रुपये आहे. बॅग आहे बारा ते पंधरा किलोची. रोप लावल्यापासून आपल्याला दोन वर्षामध्ये उत्पादन चांगलं चालू होतं आहे. आणि चिंच म्हटलं तर याला ऊन, वारा, पाऊस काही फरक पडत नाही. खडकाळ कुठल्याही जमिनीमध्ये येणारे पीक आणि ज्याला देखभालीची गरज नाही, कमी कष्टामध्ये आपल्याला जे झाड दीडशे वर्षापर्यंत आयुष्यमान असल्यामुळे उत्पादन मिळत राहतं. अशी ही चिंच आपल्याकडे तीन वर्षे, चार वर्षे, पाच वर्षे वयानुसार रोपं मिळत असतात. आता हीच रोपं ज्यावेळी चार वर्षामध्ये जातात त्यावेळी साठ किलोमध्ये असतात. पाच वर्षाची रोपं साठ किलोमध्ये. प्रत्येक स्टेजला रोपाचं रंगरूप बदलत असतं, साईज बदलत असते, फुटवे संख्या बदलत असते, खोड वाढत असतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. आपल्याकडे आंबट गोड चिंच जी पी के एम वन म्हणून आहे संकरित जात, हिची जास्त मागणी. त्याचबरोबर चिंचेचं काकण मोठं येतं, वजनाला चिंच येते, त्यामुळे संकरित जात ह्या चिंचेला लागवडीला जास्त मागणी असते. पी के एम वन. आता आपल्याकडे गोड चिंच जी असते ती थैल्यावरती, त्याचबरोबर मॉलमध्ये रोडला अशी आपल्याला जी बॉक्स पॅकिंग मिळत असते ती पण रोपं असतात. त्याचं किलोचा भाव हा चाळीस रुपये राहतो आणि आंबट गोड चिंचेचा ह्या वर्षीचा भाव आहे पासष्ट रुपये किलो. बाजारामध्ये चांगली मागणी. त्याचबरोबर ज्या पिकाला देखभाल करायची नाही, गरज नाही असं पीक म्हटलं तर चिंच लागवड. डॉक्टर असतील, मोठमोठे अधिकारी, ज्यांची जमीन क्षेत्रफळ जास्त आहे त्या भागामध्ये चिंचेची लागवड केली तर प्रत्येक वर्षी उत्पादन येणारे कलमी रोप आणि वजनाला चांगली चिंच असणारी अशी ही कलमी रोपाला प्रत्येक वर्षी फळ येत असतं, झाड डेरेदार होत असतं, मोरपंखीसारखं वाढत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. शेतकरी बंधू नमस्कार. ही जी रोपं आहेत ही साठ किलोच्या बॅगमधील पी के एम वन या जातीची चार वर्षाची रोपं आहेत. साधारण ही जी चिंच आहे ही आपल्याला चार वर्षाचं रोप आठशे पन्नास रुपयाला इथं जाग्यावरती नर्सरीवरती मिळतं. बघू शकतो आपण त्याचं खोड चार वर्षाच्या रोपाचं. अशा प्रकारे ही चार वर्षाची रोपं जी आहेत साठ किलोच्या बॅगमध्ये आठशे पन्नास रुपये किंमत. रोप लावल्यापासून एक वर्षानंतर उत्पादन चालू होतं याचं. साठ किलोच्या बॅगमधील रोप.
अशा लाईनच्या लाईन केलेल्या असतात, बघू शकतोय आपण. शेतकरी बंधू नमस्कार. आजच्या जे व्हिडिओमध्ये आपण सत्तावीस चार दोन हजार चोवीसला जे बघतोय रोप, हे पाच वर्षाचे चिंच, साठ किलोची बॅग. अशा प्रकारे रोपाचं खोड, उंची उंची एक साधारण दहा फुटापर्यंत रोप असतं. खोडाची साईज अशी असते, पूर्ण बुशी झाड असतं. जागेवरती इथे किंमत एक हजार रुपये. फुटव्याची संख्या बघू शकतो आपण. फुल फ्लॉवरिंग असलेलं झाड, आठ ते दहा फूट उंची, फुटव्याची संख्या जास्त इथं आपल्याला दिसू शकते. फुटवा प्रत्येक रोपाला असा फुटवा झालेला आहे. कलमी चिंच.